नमस्कार मंडळी, Sushant MoreVlogs या चॅनलवरती आपलं सरसे स्वागत आहे. मंडळी, तर खूप दिवसांपासून आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्लॉग अपलोड केलेला नाही आहे. यापुढे आपण करत जाणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला आपल्या गावाकडची टेस्ट या चॅनलकडून मसाले आले, हे घरी कोणालाच माहीत नव्हते, हे पोस्टाने आले आणि ते मसाले आपल्या घरी आपण ठेवले आहेत, रिसीव केले. घरातल्यांना काहीच माहीत नव्हतं याबद्दल. पण त्यांनी ते मसाले ज्यावेळेस पोस्टमन आला त्यावेळेस रिसीव केले, त्यावेळेसच घरून फोन आला की त्यात काहीतरी मसाले आलेत. तर ते त्यातला एकदम खमंग आणि जबरदस्त वास आहे जबरी. हे तुम्हाला दाखवतो मी आता कशा पद्धतीचे मसाले आहेत. हे बघा, गावाकडची टेस्ट हे मसाला आहे, जबरदस्त आहे. हा आहे काळा मसाला, एकदम जबरदस्त आहे. वास एकदम असा खमंग येतोय ना. त्यात शुद्ध हळकुंडापासून नैसर्गिकरित्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले स्वादिष्ट आरोग्यदायी हळद पावडर, काळा मसाला आहे. त्याचबरोबर इथे आहे बघा यांचा कांदा लसूण मसाला, एकदम जबरदस्त आहे, सगळे सर्टिफाईड आहेत. व त्याचबरोबर इथं त्यांचा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यांनी सगळे ऑर्डर जर करायचे असेल तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता, अशा पद्धतीचा आहे. त्याचबरोबर सगळ्यांना आवडणारा पदार्थ भडंगसुद्धा त्यांनी या ठिकाणी बनवले आहे. अजून आपण खाल्लेले नाही, पण हे तिन्ही आयटम आहेत ना, ह्याचा मसाल्याचा वगैरे एकदम सुगंध असा जबरदस्त येतो. मसाल्याच्या दुकानात गेल्यानंतर जसा येतो तसा येतोय. ही भडंग आहे, अजून आपण खाल्लेले नाही. चव चाकून एकदा तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण सांगणार आहे. पण एकदम असे चांगले आहेत. आणि त्यांचे मसाले जर मागवायचे असेल तर त्यांचं गावाकडची टेस्ट यूट्यूब चॅनल आहे, त्याचबरोबर टेलिग्रामला चॅनल आहे, व्हॉट्सअपला आहे, नंबर बिंबर दिलेला आहे, मी तुम्हाला आता दाखवलं त्याच्यामध्ये, तर तुम्ही मागवू शकताय. त्याचबरोबर आपल्या चॅनलला बी सबस्क्राईब करा, त्यांच्या बी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.